जलील यांचा त्या वक्तव्याकडे आपण कसा बघता?
हे पण वक्तव्य जे इम्तियाज जलील यांनी केले हे चुकीचं आहे. सावरकरांच्या देशप्रेमाचा अपमान करणारं आहे आणि त्याच्याविषयी मला वाटतं आमची शिवसेनेची भूमिका सावरकरांच्याविषयी सातत्यानं समोर आली. पण जलील ज्या पक्षाचं प्रतिनिधित्व करतात, ज्या पक्षाचा आदर्श ते मानत होते, कासिम रझवी नावाचा जो एक निजामाचा प्रमुख होता, याला कसं मराठवाड्यात पळवून लावलं होतं. यांनी हा तर खरंच पळून गेला होता कासिम रझवी, मराठवाड्यातल्या जनतेनं पळवून लावलेलं. आणि हाच कासिम रझवी अनेक लोकांचा जीव घेऊन नंतर पाकिस्तानात पळून गेला, इथं नाही थांबला. सावरकरांनी तर इथंच देह ठेवलेला आहे. आणि सावरकरांचा वारंवार हा अपमान करणं हे चुकीचं आहे. परंतु याच्यातून सावरकरांना कुठेही मला वाटतं त्यांचा जो पराक्रम आहे, त्यांचं ते देशप्रेमाविषयी, राष्ट्रवादाविषयी त्यांची जी भूमिका ही कुठे कमी होत नाही.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.